माझे नाव प्रियंका सचिन तोडकर. मी इयत्ता 10वीची विद्यार्थिनी. मी सरस्वती प्रशाला सिंदफळ येथे शिकते. आमच्या शाळेमध्ये आज सीडबॉल तयारी हा कार्यक्रम झाला व सॅनिटरी नॅपकिन वितरण हा पण कार्यक्रम झाला. गावातले काही सिस्टर येऊन यांनी मुलींना खूप आरोग्याबद्दलची खूप फायदा होणारी अशी माहिती दिली. मुलींनाही ती आवडली व त्या मार्गाने जायचे ठरवले. सीडबॉल तयारी या कार्यक्रम झाला घेतला. त्या सरांनी आम्हाला रस्त्याने जाताना जे सीड सापडतील त्या त्या सीडांचा बॉल करून त्यांना देण्यास सांगितले.
जोडो इंडिया फाउंडेशन पुणे आणि आरळी बुद्रुकचे धनाजी धोतरकर सर यांनी आपल्या विद्यालयामध्ये येऊन सीडबॉल तयार करणे तसेच विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त असं सॅनिटरी नॅपकिनचं वितरण ही या ठिकाणी केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्या या कार्यक्रमासाठी अचानकपणे आपल्याला गायकवाड ताई यांनी सुद्धा मदत केलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही पण त्यांना शांत चित्ताने ऐकून घेतलं. त्याचप्रमाणे तुम्ही त्यांनी काय सांगितलं ते चांगल्या पद्धतीनं आत्मसात केलेलं आहे. त्याबाबतच्या प्रतिक्रिया त्या या ठिकाणी तुम्ही दिलेल्याच आहेत. तर.